नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सहा जून दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अकोला बाजार समिती जात काबुली आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर दहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे साठ, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे सत्तावीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे नव्वद आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात चाफा आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक सहाशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार एकशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक पाचशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे सत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या आवक एक क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सहा जून दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे. तेल्हारा बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर सहा हजार तीनशे एकाहत्तर, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे एक आणि सर्वसाधारण दर आठ हजार एकशे एक रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर दहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक पाच जून दोन दोन हजार चोवीसला एकूण आवक होती आठ हजार सदोतीस क्विंटल आणि आज दिनांक सहा जून दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे आठ हजार पाचशे सत्त्याण्णव क्विंटल, म्हणजे पाचशे साठ क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दराचा विचार केला तर दिनांक पाच जून दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार तीनशे एक रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सहा जून दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार एकशे एक रुपया प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे बाराशे रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.